Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दिवाळीसाठी बाजारात आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हाला 1000 रुपयांच्या आत बरेच सुंदर फेस्टिव्ह वेअरचे पर्याय उपलब्ध होतील. दिवाळीसाठी फेस्टिवल ड्रेस घेणार असाल तर यातील काही पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. यात तुम्ही आरामदायी कॉटन किंवा सणासुदीला शोभतील असे रेयॉन किंवा कॉटन सिल्क मिश्रित फॅब्रिकचे पर्याय विकत घेऊ शकता. कुर्ता सेट हा सर्वात लोकप्रिय आणि आरामदायी पर्याय आहे. 800 ते 1000 रुपयांच्या रेंजमध्ये तुम्हाला कुर्ता सेट अवेलेबल होतील. कुर्त्यांमध्ये तुम्ही स्ट्रेट फिट कुर्ता, अनारकली कुर्ता, कुर्ता पॅन्ट दुपट्टा असे सेट निवडू शकता. सिंगल पीस कुर्तीमध्ये तुम्हाला चिकनकारी, जयपुरी प्रिंट असे बरेच पर्याय निवडता येतील. शरारा कुर्ती सेट 800 ते 1000च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळेल. यात तुम्ही प्रिंटेड किंवा सिम्पल वेअर निवडू शकता. शरारा kurti set perfect festive wear look देतात आणि खूप सुंदर दिसतात. तसेच तुम्हाला थोडा फॅन्सी लुक हवा असेल तर इंडो वेस्टर्न ड्रेसमध्ये तुम्हाला कॉर्ड सेट आरामदायी आणि स्टायलिश लुक देतील. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरील उत्सव सेलमध्ये तुम्हाला मूळ किमतीपेक्षा खूप कमी किमतीत चांगले ड्रेसेस मिळतील. कॉटन, रेयॉन आणि कॉटन सिल्क हे खूप कम्फर्टेबल आणि बजेट फ्रेंडली पर्याय आहेत. असे पर्याय तुम्ही नक्कीच दिवाळीसाठी ट्राय करू शकता. दिवाळीत स्वस्तात मस्त खरेदी करण्यासाठी तुम्ही मिंत्रा, फ्लिपकार्ट, अमेझॉनच्या साईट्सवरून शॉपिंग करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.